आपल्या स्वयंपाकघरात काही भाज्या अशा असतात ज्या फारशा प्रसिद्ध किंवा ग्लॅमरस नसतात, पण त्यांच्याशिवाय जेवणाची चव अपूर्ण वाटते. दोडका ही अशीच एक साधी, सरळ आणि विनम्र भाजी आहे. त्याच्या अंगावरच्या धारांमुळे तो सहज ओळखला जातो. गरमागरम भाकरीसोबत दोडक्याची भाजी किंवा डाळीतला दोडका अनेकांच्या आवडीचा असतो. पण या साध्या दिसणाऱ्या भाजीच्या धारांमागे एक अनोखी कहाणी आणि एक दुहेरी आयुष्य दडलेले आहे, हे तुम्हाला माहीत आहे का? चला, आज आपण दोडक्याच्या या धारीदार आणि आश्चर्यकारक प्रवासाची गोष्ट ऐकूया. ही गोष्ट आहे हजारो वर्षांपूर्वीची. जगातल्या अनेक भाज्या परदेशातून भारतात आल्या असल्या तरी दोडका हा काकडीप्रमाणेच भारताचाच सुपुत्र आहे. त्याचा जन्म झाला होता आपल्या भारत देशात. सुरुवातीला तो जंगलांमध्ये आणि नदीकिनारी एक जंगली वेल म्हणून वाढत असे. शोध कसा लागला? कल्पना करा, प्राचीन भारतातील एका गावातील एका शेतकऱ्याची. त्याच्या शेताच्या कडेला एक वेल आपोआप उगवली होती. त्या वेलीला लांब, हिरवी आणि अंगावर विचित्र धारा असलेली फळे लागली होती. त्याला वाटले, हे काय विचित्र फळ आहे? त्याने त्याकडे दुर्लक्ष केले. एके दिवशी त्याने पाहिले की काही खारी आणि पक्षी त्या फळातील कोवळा गर खात आहेत. त्याला कुतूहल वाटले. त्याने कोवळे फळ तोडले, त्याच्या धारा सोलून काढल्या आणि त्याचा एक तुकडा खाऊन पाहिला. त्याला त्याची सौम्य गोडसर चव खूप आवडली. त्याने घरी नेऊन त्याची भाजी केली, जी सर्वांना खूप आवडली. अशा प्रकारे एका साध्या निरीक्षणातून ही चविष्ट भाजी आपल्या जेवणाचा भाग बनली. आपल्या प्राचीन संस्कृत ग्रंथांमध्ये दोडक्याचा उल्लेख कोशातकी या नावाने आढळतो. आयुर्वेदात त्याला एक शीतल, पचनास हलकी आणि आरोग्यदायी भाजी मानले गेले आहे. दोडक्याच्या प्रवासातील ही सर्वात आश्चर्यकारक गोष्ट आहे. दोडका हा फक्त खाण्यापुरताच मर्यादित नाही, तर त्याचे एक गुप्त आयुष्य सुद्धा आहे. कथा अशी सांगितली जाते की एकदा एका वेलीवर लागलेला दोडका तोडायचा राहून गेला. तो वेलीवरच वाळला, सुकला आणि पिवळा पडला. त्याचे वजन अगदी हलके झाले. जेव्हा तो सहजपणे वेलीवरून गळून पडला, तेव्हा एका व्यक्तीने कुतूहलाने त्याची सुकलेली साल काढली. आतमध्ये त्याला बियांसोबत एक जाळीदार तंतुमय सांगाडा दिसला. त्याने त्या बिया काढून टाकल्या आणि तो जाळीदार भाग पाण्यात बुडवला. पाणी लागताच तो मऊ झाला. त्याने तो अंगाला लावून पाहिले तर काय आश्चर्य! तो एक उत्कृष्ट नैसर्गिक Scrubber किंवा स्पंज होता, जो त्वचेला स्वच्छ करत होता. हीच ती गोष्ट आहे ज्याला आज आपण इंग्रजीत लुफा म्हणजे लुफा और लफा असे म्हणतो. होय, आपण आंघोळीसाठी वापरतो तो नैसर्गिक लुफा हा वाळलेल्या दोडक्यापासूनच बनतो. अशा प्रकारे कोवळा असताना भाजी आणि म्हातारा झाल्यावर Scrubber असे दुहेरी आयुष्य जगणारी ही एकमेव भाजी आहे. दोडक्याच्या अंगावरील धारा या फक्त डिझाईन नाहीत, तर त्यामागेही काही कारणे आहेत. संरक्षण आणि आधार. या धारा वेलीला खडकांवर किंवा इतर आधारांवर चढण्यासाठी मदत करतात. तसेच त्या फळाला एक प्रकारची मजबूती देतात.
सालांची चटणी. आपण सहसा दोडक्याच्या धारा आणि साल काढून टाकतो, पण महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये या धारांची आणि सालांची अतिशय चविष्ट अशी चटणी केली जाते. यात अनेक पोषक तत्वे असतात. त्यामुळे पुढच्या वेळी दोडक्याची साले फेकून देण्यापूर्वी या चटणीची आठवण नक्की काढा. भारतातून व्यापारी दोडक्याला चीन, आफ्रिका आणि आग्नेय एशियातील देशांमध्ये घेऊन गेले. उष्ण हवामानात तो सहज उगवत असल्यामुळे तिथे तो लगेच लोकप्रिय झाला. आज भारतात तुरई की सब्जी हिंदी, पिरकंगाई कुटू तमिळ किंवा आपली दोडक्याची भाजी अशा अनेक नावांनी आणि प्रकारांनी तो ओळखला जातो. पचायला हलका असल्यामुळे आजारी माणसांच्या आहारातही त्याला महत्त्वाचे स्थान आहे. भारताच्या मातीत जन्मलेला, शेतकऱ्याने शोधलेला, कोवळा असताना पोट भरणारा आणि वाळल्यावर आपले अंग स्वच्छ करणारा दोडका खऱ्या अर्थाने एक बहुगुणी भाजी आहे. त्याचे साधेपण हेच त्याचे सौंदर्य आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही दोडक्याची भाजी खाल किंवा आंघोळीसाठी लुफा वापराल, तेव्हा या एकाच भाजीच्या दोन अद्भुत रूपांची आणि तिच्या धारीदार प्रवासाची आठवण नक्की काढा.